अव थांबा की, मला आणलंय वडून ताणून आणि स्वतः पळताय.
कान कान कान.
हा हो का, पाण्याची बाटली भरून दिदी कोण घेतली या आणि मला मग ओढून आणलं या. चल म्हणलं, गार लागायला तर टावेल घे म्हणलं कानाला बांधायला. आणि हो का, ही मला आणलं या.
अगं, चालाव जरा माणसाचं.
म्हणलं येळभर सकाळची म्हणतीयच मला काम असतंय आणि डबा करायचा आणि काय करायचं, आता काय काम आहे म्हणून आणलंय मला.
अगं, शरीराला चाललेलं चांगलं असतंय.
पोरं शाळेत आणून सोडली, भाजी केली, भाजी कमी होती.
मी कंटिन्यू चालतोय म्हणून मी आजारी पडत नाही शक्यतो. तुम्ही लगा येडाय निवळ <laughs> लगी करायचं तेवढं चाल.
<laughs> पाय पाय गळले तर मला चालू वाट
काय पाय गळल्यात करतीये.
चालू वाटत नाही
होय होय, चालू वाटत ना.
मला. एका लांब ढांगा टाकत टाकतच पळते या.
हा,
मला नाही ह्यांच्यासारखं एवढं.
तरी मी जेवण केलंय आता, त्यामुळं दमान चालतोय.
मी तर जेवण केलेलं, सुपारी फोडली तिथं.
जेवण केलं का एक तास पाणी पेज नाही.
पण पाणी लय पिली रे, ढेबाळ्यान झालंय मला.
जेवण केलं का एक तास पाणी पेज नाही.
तिथं नव्हती पिली, आल्या पिली.
एका बघा मित्रांनो, एका तासानंतर अर्धा पाऊण लिटर पाणी हाणायचं, पण एक तास कसलं सुद्धा पाणी पेज नाही. कळलं का?
होय, चला कळलं.
नुसती हीच आहे.
अयो.
चालाव करा करा. लगा आबा आलाय काय? आबा बी आलंय माग.
बायकोला आणला आज, आबाला चल म्हणला नाही.
आर पळ गेला का?
तिकडं पांढरा दिसतं तिकडं आबा इथं. त्यांचं म्हणणं बायकोला चल म्हणून घेऊन गेला म्हणून आपण आल्या तर इरशील माग.
चल की कान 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 दमान चालतोय म्हाताऱ्या माणसागत.
डचाव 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 चालते असं.
सूरत पे रानी मन रानी नकरा तेरा नमन.
मला चालणं होत नाही, पण ह्यांच्या संग पळते. कालवा कर नका उगाच जाऊ ह्याच्यावानी.
लाल दुपट्टा उड़ गया हवे से झोंके से, मुझको नहीं आने दे टायर ठोके से.
ओ डान्स डान्स करून दाखवा, डान्स करून दाखवा की डान्स. हा हा हा
लाज वाटते मला तसं नाचायला.
हा ह्यांना लाज वाटते. म्हातार गडी म्हाताऱ्या बाया नाचायला लागल्या, तुम्हाला लाज वाटायली का आता?
मग काय उगं कंबर हलवून हलवून नाचायची, आपली कंबर लोकाला दाखवायची, काय गरज आहे का एवढं? त्या हाई साधं सिंपल भारी आहे.
कुठे गेला हो? दिसत ना मला.
साधं सिंपल आपलं हाईच भारी.
कशाला तुम्ही साधं सिंपल आहे?
मग काय एवढा हँडसम आहे का?
तर ते क्रीमचं दाखवतो म्हणलं होतं, सांगतो माझ्या व्हिडिओ मध्ये.
विचारू की त्या दादाला विचारावं लागेल का उद्या सकाळच्याला. सकाळच्याला आपण विचारू.
तरी फिकट फिकट झालाय, पहिलं लय डार्क दिसतोय वांग का हाय डार्क हाय अजून. डागच लय आहेत माझ्या चेहऱ्यावर, का तांबडं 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 डाग आहे त्याला.
आणि माया वाच वार भरलं माझ्या अंगात.
हो का तीळ. चिंचणीला जायचं माझ्या नव्हतं मनात होत.
मला ते एवढं एक गाणं आठवतं बघा, रुपये दिलं.
माझ्या ह्या रस्त्याने फिरायची अशी ह्या रस्त्याने आयला पण मी बळ बळ आणायची ह्या रस्त्याने. का फिरा जा तुझी तुझ मला म्हणायचं फिरायला.
माझा मस्त व्यायाम झालाय.
ह्याच रस्त्याने आयला फिरत बाहेर नाही मी, म्हणून ह्या रस्त्याला मला लय करमत. लय म्हणजे
तुम्हाला आई होता बाबा ह्या रस्त्याला लय करमत पहिल्यापासून तुम्हाला ही रस्ता.
हा पहिलपासूनच, म्हणजे लहानपणच माझं ह्या रस्त्याला गेलंय, म्हणजे लहानपणापासूनच आवड आहे फिरायची आणि ह्या रस्त्यालाच काय मी फिरत असतोय. त्यामुळं ह्या रस्त्याला मी आयुष्यात कधी सुद्धा विसरू शकत नाही बघा.
थांबा की आबा आलाय, थांबा थांबा, उभा राहत होता.
का? तू बसती बी दगडावर काय गायला आल्या करते.
मी मी तर दगडावर बसते.
ए आबा
आबाची वाट बघूया.
ये गेला का? जर पाणी देतो प्यायला ये.
अजून आताशी येतात नाही तो दमलं काय.
आई माझी मायेचा सागर दिला तिने.
चिंचणीच्या यात्रेचा शेवटचा दिवस आहे आजचा ना? होय,
काय म्हणली?
चिंचणीच्या यात्रेचा शेवटचा दिवस आहे का?
हो आज आज उद्या
5 तारीख आहे की आज?
5 तारीख असली मग अगं अजून 2-3 दिवस तशी येते ती.
आजचं मोठं बोन होतं पण.
पण अजून लोक 10-12 दिवस जाते ती, पण गर्दी खरं आज आज खरी गर्दी.
पण आजचं मोठं बोन ना, पुनवीचा दुसरा दिवस आहे आज.
मित्रांनो ह्याच ठिकाणी गेल्या वर्षी एकादशीला मी मरता मरता वाचलो ह्याच ठिकाणी, ज्या ठिकाणी मी आता सध्या उभा राहिलोय.
दुसरा का किती आहे? नाही 3 तारखेला. काय एकादश आहे का आज?
काय हे ही झालं साप शिरला होता गाडी.
गेल्या वर्षी नाग नाग नागोबा गाडी.
पर एकादशी दिवशी आज काय एकादश आहे का?
गेल्या वर्षी म्हणतोय का, ह्याच ठिकाणी झालं मग सांग आठवलं ग.
ठिकाणी सांगताय
चल या. इथं नव्हती रे, तिथं ते चिलार होती आणि नाही होत तर नव्हतं हिथं हिथं ते चिलार हिथं ही बांधव पडलेला नव्हता ट्रॅक्टरनं, हिथनं हिथंच उभा राहिलो तुम्ही, हिथनंच असं आलं आणि गाडी शिरलं.
इथं इथं त्या चिलारी पाशी
नागोबा बाळ मामाच होता.
असू दे, येळ काळ टळली.
अरे जोपर्यंत आई आहे माझा
हो, ह्या वेळेस बाळूमामाला जाताना जरा निवांत जाऊया दिवसा.
त्या वर्षी आमोशाला
मला ना आमोशाला नाही, मला आधीमध्ये जायचं आहे, म्हणजे पूर्ण असं दर्शन घेता येतं, व्यवस्थित बघता येतं देव.
मला पण आधी मध्ये जायचं आहे, आमोशाला नाही जायचं.
जरा मोकळं असतं तिथं, गर्दी आहे ना.
अरे गर्दीत कधी शिराय नसतं, गर्दीत काय शिरायचं
आधी मध्येच एखाद्या रविवारी जाऊ.
काय मग आबा काय चाललंय? औ बरं आहे का?
आबाला बोलताय ना, आबा मोहर चालतोय.
ए आबा काय लागा तू पहिल्यासारखा बोलत नाही माहित नाही. औ
तर रोज खातोय अंडी.
मटण म्हणजे मला काय.
आणि तुम्हाला दिली नाही ते काल मी अंडी? छर फिरली आणि बसला घरी.
लगा परवा दिवशी लगा कोंबडा दिला नाही का तुला?
अहो सकाळी त्याचा रस्सा उरलेला, त्यात मी अंडी शिजवलेली दिली पुन्हा.
बरं उद्या आणू आपण 1 किलो भर तुझ्यासाठी खास.
काय करायचंय?
तुझ्या आईला आबासाठी,
सारखे बी मटण खाणं चांगलं नव्ह.
आबासाठी काय पण आबाला एकदाच 1 किलो तुझ्या तुला एकट्याला 1 किलो आणून घालतो, एकटा 1 किलो खातो.
ए, एकट्याला
सरळ कसं असतं आईला पहिला आठव, पहिला लागा तुला का पितोय बरोबर खाल्लं.
मग 1 किलो खातो मग भाकर खाणार.
भाकर कसली खाऊ नको, तुला नुसतं मी सुख करून चारतो.
किलो खात भाकर खात.
1 किलो खायचं सोपं आहे.
अरे तुला सुख
अरे आपण पिती पिती मटण वाढलं की.
अरे तुला कमी तेलातलं.
भाऊजी 10-10 अंडे खाल्ले आपण जेवण केले.
मग जेवण करून मी 10 अंडी खातो एखादा मला.
भाऊजी आमचं घरी जेवण करून जायचं.
आबा हो का मित्रांनो, आबा जी आहे का,
मी आता जेवण केलं आणि तासा दीड तासानं 10 अंडी खायची शिजवून.
पण आबा आबा मला आठवतं एक पितळी मटण हाणतं एवढं निश्चित आहे.
या शिग लावून अजून मटण खाणार, पाणी पिणार नाही, भाकर खाणार नाही, नुसतं ये किती.
I I I होती का बरं मित्रांनो तुम्हाला सांगतो,
नव ना घरी खात नाही ती लोक जत्रेत गेले का.
अगं तिथं कसं असतं, माघारी आणाय नसतं म्हणून काय
आमची जत्रा होती. आई काय करायची, ह्याला पण एक शिगल पितळी द्यायची, मला पण एक शिगल द्यायची.
दोघांना हात सांगाय.
मग आता तुम्हाला काय खाय कोण म्हणता जत्रा केलं.
अगं कसं असतंय
आता पुरतच नाही.
आता कसं झालंय, वाढपे तुम्ही होताय स्वतः, तेव्हा तुम्हाला टेन्शन पडतंय, लोकांना पडतंय का ना.
पुरतच नाही, पण आईची माया ती आई जी असते, आई दोघाला पण शेम पितळी द्यायची. पण ऐकून घ्या की गोष्ट सांगतो, ही बका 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 खाऊन मोकळा व्हायचा.
करायची बी आहे हातानं.
आई याला म्हणा I नाही नाही दोघाला बी समान
नाही नाही, आई ह्याला जास्त वाढत होती.
तसं नसतं, सामान
वाढत होती.
आई सगळ्यात माया जास्त ह्याची करायची, कारण का
वाढते ती.
पण आई
ह्याला पिती दोन पिती खाऊन खरोच तर वडापाव भजी बाजारात गेले ह्याला पहिल्यांदा खायला. मी आपल्या घरी.
बाजार करूस तर थांबत नव्हतं म्हणून पाव किलो भजी घ्यायच्या.
पण आबा बका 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 मटण खाऊन मोकळा व्हायचा. आई ह्याला काय म्हणायची, रामगा खाऊन बका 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 रामग्याने खाल्लं ना आता तोंडाकडे बघत बसलाय. <laughs> दावाचा शब्द आईचं मला हाय असं आठवते बघा. काय मग आबासाहेब काय विशेष काय?
काय काय नाही, 1 किलोमीटर आलो आता आपण.
आम्ही किलोमीटरच्या मित्रांनो खुणा केलेली
कुठं आहे किलोमीटरची पण?
हा आता घरापासून 1 किलोमीटर अंतर ही अशी हिथंच आहे.
हाय तर पुढे जाऊतो आता 900.
बस 1 किलोमीटर चालू, 1 किलोमीटर जाऊ, 2 किलोमीटर होतं म्हणजे.
2 किलोमीटर झाला ना तू जातात ना, आम्ही जातो पुढं.
आता इदुळा का पुढं करायचंय, मला भ्या वाटतंय आता अंधार पडताना.
मग आम्ही 2 किलोमीटर जाणार पुढं आणि तिथं का
मग आमच्या संग चल, काय होत नाही. पाय जो दुखलं तर संध्याकाळी झेंडू बॉम्ब लावून चलतो मी.
कशाला पाय केलं, पाय दुखायला आला का बदम खायची त्याला काय.
तर मित्रांनो तुम्हाला खरी कंडिशन सांगतो बघा, पूनमला चालू वाटत नाही, चाला का कान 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 असं चाललं पाहिजे आईला.
आर तिला तू दररोज बदम चारत नाही काच काढून आणि काय चालते दूध तांब्याभर दूध पाजत नाही.
लगा त्या दिवशी किलोभर लगा किलोभर बदाम आणले की त्या दिवशी मी.
हा लगीन घुस तर म्हणला बायको पैलवान करतो, तांब्या जर रतीप लावतो आणि आता तांब्याभर दूध लागा पाजना तू.
तू आता लाव, तू लाव आमच्या दोघात भांडणं. अरे वाघ्या. तर चला मित्रांनो, आता या आमच्या अशा गप्पा रप्पा रंगणार आहेत आता संध्याकाळी 7 वाजेपर्यंत.
हा.
भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.